Welcome back, English learners. As I promised you, I will create daily one video for spoken English. So let's get started. तर विद्यार्थी मित्रांनो, मी डेली एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. असे 45 दिवस 45 व्हिडिओ अपलोड केले जातील. त्यामध्ये तुम्हाला व्होकॅब्युलरी, इंग्लिश स्ट्रक्चर्स आणि त्याचबरोबर कन्व्हर्सेशन स्किल हे सगळं काही शिकवलं जाणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकदम सिंपल आणि बेसिक ग्रामर आणि जे अतिशय महत्वाचं असतं. त्यामध्ये am, is, are, have आणि हॅज. पहा, हे दिसतं आपल्याला सोपं, परंतु हे खूप कन्फ्युजिंग असतं. जसं की आपण जर म्हटलं ती मुलगी आहे आणि दुसरं सेंटेन्स घेतलं आपण तिला मुलगी आहे. आता आपण जर इथं लिहिलं she is a girl तर काय होईल? ती मुलगी आहे. परंतु तिला मुलगी आहे तर she is a daughter जमेल का? नाही जमणार, ते रॉंग सेंटेन्स होईल. मग यासाठी सेंटेन्स काय बनवावं लागेल? She has a daughter. पहा, she has a daughter, तिला मुलगी आहे आणि she is a girl, ती मुलगी आहे. थोडस कन्फ्युजिंग आहे की नाही? चला तर आणखी डिस्कस करूया आपण. पहा, मला म्हणायचंय मी मुलगा आहे, तर मी काय म्हणेल? मी मुलगा आहे. तर सेंटेन्स काय होईल? I am a boy. पण मला म्हणायचंय मला मुलगा आहे, मग I am a boy जमेल? नो. I मला साठी येईल have, I have a son means मला मुलगा आहे. वाटायला कन्फ्युजन थोडस. चला आणखी एक एक्झाम्पल न समजून घेऊया आपण. आता पहा, तुम्हाला सांगायचंय लताकडे पर्स आहे आणि तुम्ही लिहिलं लता is a purse. ते सांगतं कर्ता स्वतः असतो, कर्ता म्हणजे वाक्यात सुरुवातीला लिहितो ते. Lata is a purse, Lata purse आहे. लता कशी पर्स असेल? No no no, that will be wrong sentence. मग काय यायला पाहिजे बाबा? तर या ठिकाणी असायला पाहिजे has. Lata has a purse, लताकडे purse आहे. आता तुम्ही म्हटले माझ्याकडे मोबाईल आहे आणि तुम्हाला माहीतच नाही कसं म्हणायचं ते. मग अशा वेळेस माझ्याकडे मोबाईल आहे आणि तुम्ही म्हणले I am a mobile, म्हणजे आय म्हणजे मी, मी स्वतः झालो आणि मी आहे, मी मोबाईल आहे, खूप चुकीचं होईल. मग या ठिकाणी काय असायला पाहिजे? I have a mobile. तर विद्यार्थी मित्रांनो, याच कॉन्सेप्ट आहेत Am is are आणि have हॅजच्या, आणि त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित शिकणार आहोत. So let's get started. पहा, सुरुवातीला पाहूया आपण Am is are कधी यूज केलं जातं. पहा, am is आणि आर, आणि यानंतर समथिंग आहे. समथिंग म्हणजे काहीतरी आहे. Am is are नंतर काहीतरी, वर्ब नाही आहे. Am is are नंतर काहीतरी आहे, जसं की बॅग आहे, स्टुडंट आहे, डॉक्टर आहे, मनी आहे, असं काही ना काही नाव आहे Am is are नंतर. आणि Am is are नंतर असं नाव जर असेल ना, मग ते एक तर ऍडजेक्टिव्ह असेल, जसं की तो हुशार आहे तर ही स्मार्ट, क्लेवर वगैरे, किंवा ऍडजेक्टिव्ह प्लस नाऊन असेल, जसं की ब्युटिफुल गर्ल तर she is a beautiful girl, असं काहीतरी Am is are नंतर, पण मेन वर्ब नाही आहे. मेन वर्ब असेल तर प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये सेंटेन्स तयार होईल, पण आपलं बनवायचं सिम्पल प्रेझेंट मध्ये. मग Am is are आहे आणि Am is are नंतर काहीतरी आहे. मग असं जर असेल, फॉर एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, आय असलं की एम यूज करायचं, एक जण असलं की is use करायचं, आणि अनेक जण असले की आर यूज करायचं. चला, लक्षात येते? आय असेल तर एम यूज करा, एक जण आहे तर is use करा, आणि अनेक आहेत तर आर यूज करा. मिनिंग तिन्हीचं सेम असतं, फक्त करते वेगवेगळे. काय? आय असल्यास एम, एक जण आहे तर इज, अनेक आहेत तर आर. जसं की आता आय असल्यास एम यूज केला आपण, I am. पहा, Am is आरचं मिनिंग काय असतं? ज्यावेळेस Am is are नंतर समथिंग आहे, काहीतरी आहे पुढं, जसं नाऊन आहे, ऍडजेक्टिव्ह वगैरे, पण वर्ब नाहीये, हे लक्षात ठेवा. मग हे एमचा अर्थ होतो या ठिकाणी किंवा इजचा होतो किंवा आरचा होतो, कर्ता स्वतः आहे. मग एम सांगतं हा वाक्यात जो कर्ता आहे ना, कर्ता म्हणजे वाक्यात सुरुवातीला जे काय लिहिताल तुम्ही ते. I am म्हणजे आय झाला कर्ता, एम सांगतो स्वतः काहीतरी, म्हणजे मी स्वतः काहीतरी आहे. समजा मी काय आहे हे कुठं लिहिल मी पुढं, I am a doctor, me doctor आहे, म्हणजे मी आहे तोच डॉक्टर आहे आणि डॉक्टर आहे तोच मी आहे. समजलंय? आता पहा, आपण घेऊया एक जण, आपण इथं घेऊया लिसा. लिसा एक आहे, एक आहे तर काय येईल? इज. हे पण सांगतं कर्ता स्वतः काहीतरी. मी तुम्हाला सांगितलं Am is are नंतर काहीतरी असेल, जसं कुठलं ना कुठलं नाव असेल तर त्याचं मिनिंग असतं कर्ता स्वतः काहीतरी आहे. मग इज सांगतं हे वाक्यातला कर्ता लिसा आहे ना, हा स्वतः काहीतरी आहे. मग ही लिसा काय आहे हे पुढे लिहायचंय. आपण सांगितलं इथं Lisa is a Fair girl. Fair माहित आहे, फेअर अँड लवली वापरलेले, बरोबर आहे. Fair and lovely, fair means गोरा, जसं की फेअर अँड लवली वापरल्यानंतर आपण गोरे बनतो वगैरे, तर फेअर म्हणजे गोरा. तर लिसा is, is सांगतं करता काहीतरी आहे आणि काय करताय ते इजच्या पुढे लिहायचंय. तर लिसा काय आहे? फेअर गर्ल आहे, गोरी मुलगी आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, Am is are नंतर असं समथिंग आहे ना, तर हे जे आहे तेच हे असतं आणि हे आहे तेच हे असतं, हे लक्षात ठेवायला विसरू नका. पहा, लिसा आहे तीच फेअर गर्ल आहे. ओके, आणि आय आहे तोच काय आहे? डॉक्टर आहे, म्हणजे करता स्वतः काहीतरी आहे. बरं, अनेक वचनी करता येतं काय येतं? आर येतो. जसं की आपण इथं लिहूया गर्ल्स, अनेक आहेत, अनेक आहेत तर काय यायला पाहिजे? Am is are. ते इथं घेतलं आर. आर सांगतं करता स्वतः काहीतरी आहे. एम बी तेच सांगतं, इज बी तेच, फक्त करते एक वचन अनेक वचन असे बदलतात. गर्ल्स आर म्हणजे मुली काहीतरी आहेत. काय आहे ते कुठे लिहायचंय तुम्ही? आरच्या समोर लिहायचंय. तुम्हाला सांगायचंय गर्ल्स ऑनेस्ट आहेत, तर आपण लिहूया गर्ल्स आर ऑनेस्ट, मुली प्रामाणिक आहेत. म्हणजे पहा, हे एम काय सांगतं? आय जो करताय काय आहे ते कुठे लिहायचा म्हणून सांगतं? एमच्या पुढे लिहायचं म्हणून. जसं मी आहे, डॉक्टर आहे. इज ही तसंच सांगतं, जो करता आहे तो काय आहे नेमका ते इजच्या पुढे लिहायचंय. जसं लिसा आहे, फेअर गर्ल आहे. आर काय सांगतं? जो करता आहे तो पुढे लिहायचा आहे, म्हणजे ज्या मुली आहेत त्या ऑनेस्ट आहेत. तुम्हाला यावरून बऱ्यापैकी आयडिया आली असेल की Am is are कशा पद्धतीने यूज केलं जातं. तर याला मी डेफिनेशन मध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मग Am is are काय सांगतंय लक्षात घ्यायचं, वाक्यातील कर्ता स्वतः काहीतरी आहे. वाक्यातील कर्ता स्वतः काहीतरी आहे. हे कोण सांगतं? एम बी सांगतं, इज बी सांगतं आणि आर बी सांगतं. वाक्यातील कर्ता स्वतः काहीतरी आहे. जसे मी तुम्हाला आता एक्झाम्पल्स दिले, जसं की आय असल्यास एम येतं, I am म्हणजे वाक्यात कर्ता झाला आय, हा आय काहीतरी असं एम सांगतं, कारण आय नंतर एमच घेतलं जातं. मग काय आहे पुढे लिहायचं? समजा मी टीचर आहे तर I am teacher, me student आहे तर I am student, मी हुशार आहे तर I am smart वगैरे वगैरे सेंटेन्सेस तुम्ही बनवता. एक जण आहे, जसं की आपण घेतलं लोकेश. लोकेश किती आहे? एक आहे. एक आहे तर काय येईल? Is. Is ही काय सांगतं? करता काहीतरी. मग लोकेश काय आहे ते कुठे लिहिताल तुम्ही? इजच्या समोर लिहिताल. तुम्हाला सांगायचंय लोकेश हा टॉपर आहे तर तुम्ही म्हणाल लोकेश is topper. तुम्हाला सांगायचंय लोकेश इंजिनियर आहे तर लोकेश is an engineer. तुम्हाला सांगायचे लोकेश हँडसम आहे तर लोकेश is handsome. असे सिंपल सिंपल सेंटेन्सेस तुम्ही बनवू शकताय. आणि अनेक असतील तर आर. जसं आपण इथं घेऊया करता दे. दे म्हणजे ते अनेक असतात आणि मग काय येईल? आर. मग ते काय आहेत हे कुठं लिहिताल तुम्ही? आरच्या समोर लिहिताल. जसं की ते बुद्धिमान आहे, they are intelligent. तुम्हाला म्हणायचं ते कॉलेजचे स्टुडंट्स आहेत तर they are college students होईल. तुम्हाला म्हणायचंय ते मित्र आहेत, ते तर समोर लिहिताल फ्रेंड्स, they are friends. तर या पद्धतीनं वाक्यातील कर्ता स्वतःच काहीतरी Am is are use केलं जातं. तर स्टुडंट्स, एक गोष्ट महत्वाची आहे आणि ते म्हणजे तुम्हाला व्हिडिओ खूप व्यवस्थित आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागणार आहेत, कारण माझे जे व्हिडिओज असणार आहेत हे लेंदी असणार आहेत परंतु खूप महत्वाचे असणार आहेत. आता मी तुम्हाला Am is are झालं, have has explain करतो. हॅव आणि हॅज. पहा, हॅव आहे आणि हॅज आहे. आय असल्यास हॅवचा वापर करायचा करता, अनेक वचनी करता असल्यास हॅवचा वापर करायचा, एक वचनी करता असल्यास हॅजचा वापर करायचा. समजलंय? आय असल्यास हॅव, अनेक असल्यास हॅव, एक वचनी असल्यास हॅज घ्यायचंय. आता हे कशा पद्धतीने यूज केलं जातं, तर याचे तीन मिनिंग्स असतात. पहा, ज्यावेळेस आपल्याला सांगायचंय वाक्यातील कर्त्याकडे, वाक्यातील कर्त्याला किंवा वाक्यातील कर्त्याजवळ काहीतरी आहे. सिंपल सेंटेन्सेस मध्ये ज्यावेळेस have has use केलं जातं याचे तीन मिनिंग्स आहेत. एक आहे कडे, दुसरा आहे ला आणि तिसरा आहे जवळ. हे खूप व्यवस्थित समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे प्रत्येक हॅवचे तीन मिनिंग्स आहेत आणि प्रत्येक हॅजचे पण तीन मिनिंग्स आहेत, कडे, ला आणि जवळ. आणि या तिन्हीपैकी काय मिनिंग घ्यायचंय हे आपल्या हातात आहे, आपण ठरवायचंय कडे घ्यायचंय, ला घ्यायचंय की जवळ घ्यायचंय. जसं आता मी इथं सांगितलं आय असल्यास काय येतं, हॅव येतं. तर आय हॅवचे किती मिनिंग झाले? तीन. आय म्हणजे मी, I have म्हणजे पहिलं मिनिंग घेऊया आपण कडे, माझ्याकडे काहीतरी आहे. दुसरं मिनिंग घेऊया ला. I have म्हणजे मला काहीतरी आहे आणि I have म्हणजे माझ्याजवळ काहीतरी. माझ्याकडं, मला आणि माझ्याजवळ असे I have चे तीन मिनिंग्स आहेत. बरोबर आहे, लक्षात यायलंय. आणि मला सांगायचंय माझ्याकडं मोबाईल आहे, तर काय सेंटेन्स होईल? I have a mobile. तर याचे तीन मिनिंग्स आहेत, माझ्याकडे मोबाईल आहे, मला मोबाईल आहे आणि माझ्याजवळ मोबाईल आहे. मिनिंग्स किती आलेत? तीन मिनिंग्स आलेत. आता या तीन मिनिंग्स पैकी तुम्हाला पाहिजे ते मराठीत तुम्ही मिनिंग घ्यायचंय, ही आपली चॉईस आहे. आपल्या का हमेशा त्याचे तीन मिनिंग्स असणार आहेत, तिन्ही पैकी आपल्याला जे सुटेबल वाटतंय ते मिनिंग घ्यायचंय. आता आय असल्यास हॅव येतं. आपण इथं घेऊया रुही, हा एक वचनी कर्ता आहे आणि एक वचनी असल्यास हॅज येतं. मी या ठिकाणी म्हटलं Ruhi has blonde hair. Blonde म्हणजे सोनेरी, लक्षात ठेवा. Ruhi has blonde hair. Has चे तीन मिनिंग्स आहेत, कडे, ला आणि जवळ. याचे तीन मिनिंग्स होतील. रुही कडे सोनेरी केस आहेत, रुहीला सोनेरी केस आहेत आणि रुही जवळ सोनेरी केस आहेत. सांगा बरं सुटेबल कोणतं आहे? तर रुहीला, कर्त्याला सोनेरी केस आहेत. तसं जे सुटेबल वाटतंय ते तुम्ही घ्यायचंय. आणखी एक एक्झाम्पल घेऊया आपण. समजा मी म्हटलं दिस बुक, हे पुस्तक. समजा माझ्याकडे इथे एक पुस्तक आहे, मी म्हटलं हे पुस्तक, आणि या पुस्तकाला मला सांगायचे 200 पान आहेत. तर दिस बुक हा झाला कर्ता, एकच आहे तर काय येईल? हॅज. हॅज सांगतं या पुस्तकाकडे काहीतरी, पुस्तकाला काहीतरी किंवा पुस्तकाजवळ काहीतरी. लक्षात येईल? कर्ता जो आहे त्या कर्त्याकडे, कर्त्याला किंवा कर्त्याजवळ काहीतरी आहे. दिस बुक हॅज या पुस्तकाकडे आहे, पुस्तकाला आहे किंवा पुस्तकाजवळ काहीतरी आहे. मी काय सांगेल? This book has 200 pages. या पुस्तकाला 200 पान आहेत. समजा मी या रूम मध्ये बसलोय आणि मला सांगायचंय या रूमला 3 खिडक्या आहेत, तर मी काय सांगेल? This room has 3 windows. आता माझ्या हातामध्ये हा मोबाईल आहे आणि मला सांगायचंय मोबाईलला कॅमेरा आहे, तर मोबाईल हॅज कॅमेरा होईल. मोबाईलला मोठी स्क्रीन आहे तर मोबाईल हॅज बिग स्क्रीन येईल. तर या पद्धतीनं मला सांगायचंय मोबाईलला लॉक आहे तर मोबाईल हॅज लॉक होईल. म्हणजे काय आहे ना, कर्त्याकडं, कर्त्याला किंवा कर्त्याजवळ काहीतरी आहे तर हमेशा हॅव किंवा हॅज यूज केलं जातं. आय असल्यास हॅव येतं, अनेक असल्यास हॅव येतं, एक वचनी असल्यास हॅज येतं. आता मला एका सेंटेन्सचा आन्सर सांगा तुम्ही. मला म्हणायचंय तिच्याकडे आज 2000 रुपये आहेत. तिच्याकडे आज 2000 रुपये आहेत.
She means ती. पहा बरोबर येत आहे का? शी हॅज म्हणजे तिच्याकडे आहे. काय आहेत? 2000 rupees. She has 2000 rupees. कधी? ऍडवर्ब आहे, शेवटी लिहून काढा. She has 2000 rupees today. तुम्हाला सांगायचंय तिला गुलाबी ड्रेस आहे, तर काय म्हणाल? तिला, ती झाला करता, तीसाठी she has pink dress. तुम्हाला म्हणायचं मला नोकरी आहे, तर काय म्हणाल? I have, मला आहे. I have a job, मला नोकरी आहे. म्हणजे लक्षात ठेवा, प्रत्येक हॅव आणि प्रत्येक हॅजचे किती मिनिंग्स आहेत? तीन. एक आहे कडे, दुसरा आहे ला आणि तिसरा आहे जवळ. आणि यापैकी जे पाहिजे मिनिंग ते घ्यायचं. आता मला म्हणायचं माझ्याजवळ मोबाईल आहे, तर मी म्हणेल I have a mobile. मला म्हणायचं मला मोबाईल आहे, I have a mobile. मला म्हणायचं माझ्याकडे मोबाईल आहे, तरी पण I have a mobile. म्हणजे काय? कडे, ला, जवळ. प्रत्येक हॅव किंवा हॅजचे तीन मिनिंग्स आहेत. त्या तीन पैकी कोणतं मिनिंग मराठीत तुम्हाला घ्यायचंय तुम्ही ठरवायचंय. आणि हा टेन्स असतो सिंपल प्रेझेंट, हे लक्षात ठेवा. चला आपण पुढे जाऊया. चला तर आता बऱ्यापैकी तुम्हाला सर्व काही समजलेलं असेल. आता सरळ सरळ आपण एक्झाम्पल्स पाहूया. सुरुवातीला पाहूया एम. पहा I am. M काय सांगतं? वाक्यातील कर्ता काहीतरी. कर्ता कोण आहे? I. I म्हणजे मी. हॅपी म्हणजे आनंदी. I am happy, मी आनंदी आहे. मी आनंदी आहे. I am happy. आता या ठिकाणी एम काय सांगतंय? स्वतःबद्दल तुम्ही बोलताय, बरोबर आहे. मी स्वतःबद्दल बोलतोय. मी सुखी आहे तर I am happy. मी आनंदी आहे, I am happy. मी दुःखी आहे, I am sad. Okay. त्याचबरोबर एम कशा पद्धतीने आपण यूज करू शकतो पहा. आता इथं पहा, I am a student. Am सांगतं कर्ता काहीतरी कर्ता आहे. आय काय आहे ते पुढे लिहिलंय, मी एक विद्यार्थी आहे. म्हणजे तुम्ही काय आहेत हे सांगताय. तर तुम्ही आहात विद्यार्थी. तर या ठिकाणी मी विद्यार्थी आहे म्हणून सांगितलंय, तर I am a student. काय झालं? वाक्यातला कर्ता मी, स्वतः काहीतरी आहे, काय आहे? विद्यार्थी आहे. I am a student, मी विद्यार्थी आहे. पहा या ठिकाणी फिलिंग किंवा कंडिशन सांगितली आणि ते सांगताना सुद्धा am is are use केलं जातं. कर्ता स्वतः काहीतरी आहे. पहा वाक्यातला कर्ता आय म्हणजे मी, स्वतः काहीतरी आहे, काय? टायर्ड आहे. टायर्ड म्हणजे काय? थकलेलो आहे. म्हणजे मी वाक्यातला कर्ता स्वतः काय झालाय? थकलेला आहे. मी थकलेलो, इथं नाव आलंय, नाव मीन्स आत्ता. मी आत्ता थकलेलो आहे. मी आत्ता थकलेलो आहे. I am tired now.
एम या पद्धतीनं यूज करा. आता पाहूया इज कोणत्या कोणत्या कर्त्यांसोबत येतं. तर एकवचनी कर्त्यासोबत येतं हे तर मी सांगितलंय तुम्हाला. पहा, व्यक्ती असो, प्राणी असो की वस्तू असो, एकवचनी यूज करा इज. त्याचबरोबर प्रोनाऊन ही, शी किंवा इट असेल तर काय याचा वापर होईल? इजचा वापर करायचा आहे त्या ठिकाणी. ही, शी, इट एकवचनी प्रोनाऊन्स आहेत. आता या ठिकाणी घेतलंय the cat is. Is सांगतं कर्ता काहीतरी आहे, कॅट काहीतरी आहे, कशी क्यूट आहे, गोंडस आहे. इज सांगतं कर्ता काहीतरी, कर्ता ही काय आहे, पुढे लिहिलंय टॉल आहे. इज सांगतं कर्ता काहीतरी आहे, काय आहे तर सनी आहे, म्हणजे आज सूर्यप्रकाशित आहे. या पद्धतीनं इज येतं, कर्ता काहीतरी आहे. तुम्हाला म्हणायचंय तो मंत्री आहे तर काय म्हणाल? He is a minister. Are कधी यूज केलं जातं कोणत्या कोणत्या कर्त्यांसोबत हे ऑलरेडी एक्सप्लेन केलंय, तरी लक्षात ठेवा. दे अनेक वचनी, अनेक वचनी असल्यास आर येतं. हे सांगतं कर्ता स्वतः काहीतरी आहे, म्हणजे जे ते आहेत तेच मित्र आहेत. इथं आर सांगतं कर्ता काहीतरी आहे, जे आम्ही आहेत तेच काय आहेत, आनंदी आहेत. आर सांगतं कर्ता काहीतरी, या ठिकाणी डॉग्स आहेत तेच भुंकतायत. तर Am is are कशा पद्धतीने यूज केलं जातं लक्षात आलं असेल. आता पाहूया आपण have. Already हे एक्सप्लेन केलंय सगळं मी, एक्झाम्पल्स पाहतोय आपण. आता वी म्हणजे आम्ही आणि हॅव आलंय, ह्याचे तीन मिनिंग सांगितले मी, कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. वी म्हणजे आम्ही, म्हणजे आमच्याकडं, आम्हाला किंवा आमच्याजवळ, म्हणजे याचे तीन मिनिंग्स आहेत. आमच्याकडे पुस्तक आहेत, आम्हाला पुस्तक आहेत, आमच्याजवळ पुस्तक आहेत. तर मला सुटेबल वाटलं इथं आमच्याकडे पुस्तके आहेत, आमच्याकडे पुस्तके आहेत. आता दे अनेक वचनी आहे, दे म्हणजे ते, हॅव याचे तीन मिनिंग्स, कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. त्यांच्याकडे खेळणे, त्यांना खेळणे, त्यांच्याजवळ खेळणे आहेत. जे सुटेबल वाटते ते घ्या. दे म्हणजे ते, they have म्हणजे त्यांच्याकडं किंवा त्यांना, त्यांच्याकडे खेळणी आहे. आता हॅव सांगतं कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. यू म्हणजे तू, तुझ्याकडं आहे, तुझ्याकडे पेन्सिल आहे, तुला पेन्सिल आहे किंवा तुझ्याजवळ पेन्सिल आहे. जे सुटेबल वाटतं त्याला तीन मिनिंग्स असतात ह्या याचे. तर तुझ्याकडे पेन्सिल आहे, you have a pencil. तर या पद्धतीनं कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे, तर have has use करायचा.
आता एक जण आहे, वन पर्सन आहे किंवा एक वस्तू आहे, तर काय यूज करा? हॅज. जसं की ही म्हणजे तो, हॅज सांगतं कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. मग त्याच्याकडं काय? बाईक आहे. बाईक म्हणजे दुचाकी. मग याचं सेंटेन्स त्याला दुचाकी आहे किंवा त्याच्याकडे दुचाकी आहे, सायकल असो की मोटरसायकल असो. हॅज आलंय कारण शी मीन्स ते, she has a doll. तर या ठिकाणी शी मीन्स ते, तिच्याकडे, कर्त्याकडे म्हणायचंय तर हॅज आलंय. She has a doll, तिच्याकडे बाहुली आहे. डॉल मीन्स बाहुली, तिच्याकडे बाहुली आहे. आता इथं पहा, dog has a tail. Has सांगतं कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. म्हणजे कुत्र्याकडे शेपूट आहे, कुत्र्याला शेपूट आहे किंवा कुत्र्याजवळ शेपूट आहे. सुटेबल कोणतं आहे? कुत्र्याला शेपूट आहे, कुत्र्याला शेपूट आहे. तर काय लक्षात ठेवायचंय? आय असल्यास एम यूज करा, कर्ता स्वतः काहीतरी म्हणायचंय तर, जसं की I am, मी आहे तो स्वतःच काहीतरी आहे, मी एक शिक्षक आहे, I am a teacher. एकच व्यक्ती आहे किंवा वस्तू आहे तर काय यूज करा? Is use करा, ज्यावेळेस कर्ता स्वतः काहीतरी सांगायचंय. जसं की दिस लॅपटॉप, म्हणजे मी जे आता काम करतोय हा लॅपटॉप एकच आहे तर काय येईल? इज येईल. हा लॅपटॉप स्वतः काहीतरी आहे. काय मला सांगायचंय? कॉस्टली आहे किंवा एक्सपेन्सिव्ह आहे. एक्सपेन्सिव्ह म्हणजे महागडा. तर हे सांगतं जो लॅपटॉप आहे तोच काय एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजेच काय कर्ता स्वतः काहीतरी आहे. आर कधी यूज करा म्हटलंय? मोर दॅन वन, म्हणजे दोघ जण जरी असले किंवा किती असले अनेक जण तरी काय यूज करा? आर यूज करा. याला अपवाद आहे फक्त यू. यू एकट्यालाही वापरतात, अनेकांना पण सोबत आर येतं. मग या ठिकाणी बॉईज घेतलं मी तर काय येईल इथं? आर येईल. बॉईज आर, मी इथं लिहिलं स्मार्ट, मुलं हुशार आहेत. आर सांगता जी मुलं आहेत तीच काय आहेत? स्मार्ट आहेत. काय आहेत ते आरच्या पुढे यूज करायचं. आता पाहूया have. Have कोणत्या कर्त्यांसाठी यूज करायचंय? पहा, आय असल्यास हॅव घ्या, यू असल्यास हॅव घ्या, वी असल्यास हॅव घ्या आणि दे असल्यास हॅव घ्या आणि अनेक जण असल्यास हॅव घ्या. मग यूज काय? कर्त्याकडं, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी आहे. मी म्हणेल या ठिकाणी I have 500 rupees, माझ्याकडे 500 रुपये. You have, तुला आहे. You have a beautiful dress. तुला कर्त्याला ब्युटिफुल ड्रेस आहे. We have आम्हाला आहे. We have a bungalow, आम्हाला बंगला आहे. They have म्हणजे त्यांच्याकडे आहे. They have त्यांना आहेत. ऑल सर्व, फॅसिलिटीज सुविधा. They have all facilities, त्यांना सर्व सुविधा आहेत. I, you, we, they किंवा अनेक वचनी कर्ता असल्यास काय यूज करायचंय? Have use करायचंय. कर्त्याकडे, कर्त्याला किंवा कर्त्याजवळ काहीतरी म्हणायचंय. आता पहा, हॅज कधी यूज करायचंय लक्षात ठेवा. ही असेल, शी असेल किंवा इट असेल, काय यूज करायचंय? हॅज यूज करायचंय. कधी? कर्त्याकडे, कर्त्याला, कर्त्याजवळ काहीतरी सांगायचंय किंवा एक जण असेल तरी हॅजच यूज करायचं. जसं की ही म्हणजे तो, he has म्हणजे त्याच्याकडे किंवा त्याला आहे. तुम्हाला म्हणायचं he has spectacles, he has spectacles, त्याला चष्मा आहे. शी हॅज तिच्याकडे किंवा तिला आहे. तुम्हाला सांगायचं तिच्याकडे स्कूटी आहे, तर she has a scooty. आणि it indicate करण्यासाठी असतं. जसं की मला म्हणायचं याला पांढरा रंग आहे, तर it has a white colour, it has a white colour, या पद्धतीने. तर आपल्याला माहितच आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर काय करा, Am, is, are, have, has या सगळ्याची छानपैकी प्रॅक्टिस करा. यावर कन्व्हर्सेशन्स कसे बनवले जातात आणि त्याची मी प्रॅक्टिस करून घेणार आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण यावर एक व्होकॅब्युलरी प्लस एम is आरचा वगैरे वापर करून एक व्होकॅब्युलरी लेसन कंप्लीट करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.